धुळे शहरात सिग्नल बॉईज आणि सिग्नल गर्ल्सच्या माध्यमातून रस्ता सुरक्षा जनजागृती. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहर पोलीस विभाग व वाहतूक विभागाच्या वतीने गरुड कॉम्प्लेक्स चौकात सिग्नल बॉईज आणि सिग्नल गर्ल्स ही अनोखी संकल्पना राबविण्यात आली. या उपक्रमांतर्गत सिग्नलला थांबलेल्या वाहनचालकांना रस्ता सुरक्षेविषयी मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी रस्ता सुरक्षा संदेश, वाहतूक नियम आणि रोड सायन्सविषयी माहिती दिली. तसेच त्यांच्या हस्ते वाहतूक नियमांचे संदेश असलेले सिम्बॉल दाखवून जनजागृती करण्यात आली. रस्त्यावर असलेल्या विविध चिन्हांची ओळख होऊन नागरिकांमध्ये सुरक्षित वाहतुकीची जाणीव निर्माण व्हावी, हा या उपक्रमाचा उद्देश होता. पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, वाहतूक नियमांचे पालन करा आणि हेल्मेट आरशाला न लावता डोक्याला लावा, तसेच ट्रकच्या ब्लाइंड साईडने वाहन चालवू नका. धुळे पोलीस दलाच्या वतीने वाहतूक सुरक्षा अभियान राबवले जात असून त्याअंतर्गत विविध प्रकारचे नाट्य आणि नृत्य सादर करून वाहतूक नियमांविषयी जागरूकता निर्माण करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेविषयी शपथही देण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील, P S I Sunil Inmulwar, head constable Bhushan Shete, Prasanna Patil, Vilas Patil, constable Narendra Pawar, Lalita Marathe, Tausif Shaikh, Rahul Chaudhari, Irfan Shaikh, Mayur Patil, Deepak Saindane, Manohar Thakur आदी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज अ, धुळे शहर वाहतूक शाखा आणि जे आर सिटी हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने हा स्ट्रीट प्ले घेण्यात आलेला आहे रस्ता सुरक्षा संदर्भात. अ, आमचा अ, एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या दरम्यान रस्ता सुरक्षा सप्ताह जो सुरू आहे, या अनुषंगाने हा स्ट्रीट प्ले घेण्यात आला. याच्यामध्ये अ, रस्त्यावरचे वेगवेगळे जे महत्त्वाचे चिन्ह आहे त्याच्याबद्दल अवेअरनेस करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या अनुषंगाने आज अ, कमलाबाई चौकामध्ये हा अ, स्ट्रीट प्ले घेण्यात आलेला आहे. याच्यानंतर अ, संतोषी माता चौक आणि अ, उद्यासुद्धा म्हणजे शहरातले महत्त्वाचे चौक आहे, शाळा कॉलेज आहे, या ठिकाणी या विद्यार्थ्यांना नेऊन अ, शहर वाहतूक शाखा आणि जे आर सी टी असे दोघं संयुक्त विद्यमाने हा का- उपक्रम आम्ही राबवत आहोत. धन्यवाद.